तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला. सांगू ग तुझला, समजावू तुझला, किती सांगू ग,
माका मी नाही येऊचय. आवय गे.
किती सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, सांगू ग तुझला, समजावू तुझला.
अगे या ना कोणीतरी ये या.
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा,
अगे बाय गे. यक्स यक्स नाही, यक्स
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला.
हे असं काय पागल काय ह्या कवाचा नाल बघताय की का?
पाहुनी तुझा सुंदर रूपा,
पाहुनी तुझा सुंदर रूपा.
पाहुनी तुझा सुंदर रूपा, नभी चंद्रमा दुरू लागला.
अरे काय बोलताय तुम्ही? मी नाही येऊचय. माझा बापूस तुका मारून मारे.
नभी चंद्रमा,
कोण गेलो?
नभी चंद्रमा, नभी चंद्रमा दुरू लागला. सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, किती सांगू ग तुझला, किती समजावू तुझला.
माका तू सांगा नको, तुका सांगून घ्यायचं. अजिबात सांगायचं ना.
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला. पाहुणी तुझा,
अगे बाय गे, असं काय हो?
पाहुणी तुझा, पाहुणी तुझा
अगे धावा मागे कोणीतरी. पाहुनी तुझा
सुंदर रूपा,
असं तुका मी नाही येऊच.
नभी चंद्रमा
अगे बाय गे.
नभी चंद्रमा दुरू लागला. समजावू तुझला, सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, सांगू ग तुझला.
अगे बाय.
तुझ्यासाठी माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा तुझा. होय मग.
मी ना आधी दिवस मी तुला सांगते हा, माझ्या वार्तेक येशील ना तुझा काही खरं नाही. असं माझं बापूस येत तर तुका मारून मारे टाके.
ए, तुझा बाप काय ब्रह्मदेव जरी ना मी माझा हट्ट मागे घेणार नाही.
अरे बाय माणसाक बघून जर नको तर काहीतरी होईशीत ना तर सांगते तुका, कोणी असं परून जर माका असं धरून तुका धडू शिकेल ना विसरायचंही नाही मरसर.
आणि समज तुझी इच्छा नसताना लग्न विषय बाजूला राहू दे, या एकांतवासात मी सक्तीनं आणि शक्तीनं माझी इच्छा पूर्ण केले. कोण माझं काय करणार?
अरे माका हात तर लावून दाखय, माका हात लावशीत ना तर मी ह्या गंध काय करतले तुका समजता पण नाही.
काय
याच्यासाठी तुका सांगायला ठेवतं इथून वाटेक लाग नाही तर सगळ्यांका सांगतलोय.
काय सांगते?
ये आणि ह्याका मार मार मार.
जाणार नाही ना, जाईन केव्हा तुला घेईन तेव्हा जाईन.
ओके बाई गे, माझ्या बाबतीत येऊ नको ती या या पाया पडते तुझ्या.
येणार नाही.
मी या तुझ्याकडे नाही नाही होत.
यावं लागेल, यावं लागेल, यावं लागेल.
मी या नाही येऊ. ओके बाई.
नाट्यरसिको रुद्र गावडे आणि लक्ष गावडे यांकडून माझ्या कलागुणाचा गौरव करून बहुमोल शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे अनिता अनिल गवस नळेकर यांकडूनही माझ्या कलागुणाचा गौरव करून बहुमोल शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. त्यांचे व तुम्हा सर्वांचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार करतो.
एक नाट्यप्रेमी लक्ष गावडे यानं माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी लाख म्हणून शंभर रुपयाचं पारितोषिक केले. लक्ष गावडे त्याला देव गणपती गजानन श्रीदेवी माऊली सुआरोग्य दीर्घायुष्य देव ईश्वरीने प्रार्थना करून स्वीकार करतोय.
एका स्त्रीच्या सहाय्यतेचा फायदा घेणारा, एका स्त्रीवर अतिप्रसंग करू पाहणारा कोण आहात आपण?
दाट शंका या माझ्या इच्छा येण्याचा धाडस त्या तरुणाला केलं. तू कोण आहे?
ज्या पवित्र काशीत ज्याचा जन्म झाला आणि ज्या काशीचा नेता, या काशीचा राजकर्ता राजा सौदागर आपल्या समोर उभा आहे.
फार बरं झालं.
म्हणजे
मग ऐक राजा, या तुझ्या काशीच्या साम्राज्यात आतंक निर्माण करावा, जनतेचं जीणं मुश्किल करावं या हेतून हा काळ पुरुष आलाय.
हे कालपुरुष, माझे आपल्याला विनवणी आहे, कारण हे पुण्य क्षेत्र आहे आणि जिथं स्वैराचार आहे त्या स्वैराचाराला आळा घालणं एक क्षत्रिय म्हणून माझं कर्तव्य आहे.
राजा,
याला जर तुमचं आपलं बरं वाईट होऊ नये असं वाटत असेल चला या काशीतून मागं फिरा.
मला एक सांग, या तुझ्या काशीत प्रवेश करण्याचा एका व्यक्तीनं प्रवेश प्रयत्न केला होता, आठवतंय?
पूर्ण आठवताय नक्कीच,
पाप पुरुष तो काय होता? पुण्यमय नगरी पापमय करण्यासाठी.
बरोबर का म्हणून
आणि मी जो आलोय तो त्यांचा आज्ञांकित नाव काळपुरुष आणि विषय अधर्म, अत्याचार, पाप या काशीत करायचे.
वा मग जिथं धर्म करावा, जिथं पापाचरण करावं म्हणून जर आलात तर जागा चुकली आहे तुम्हाला. ही अविनाशी काशी आहे. इथं चालू आहे तर पुण्य चालू आहे आणि या पुण्य क्षेत्रात जिथं जिथं अधर्म दिसत त्या अधर्माला ठेचणं हे तर राजा सौदागरचं कर्तव्य होय.
राजा सौदागर, या तुझ्या मनातील मनोकामना सफल होण्यापूर्वी या लोकीची यात्रा संपव. तुला मी परलोकी पाठवेल.
पण तत्पूर्वी ज्या पवित्र काशीत तुम्ही अधर्माचा प्रवेश करता आहात त्या काशीतून तुम्हाला बाहेर उडवल्याशिवाय राहणार नाहीये.
माझ्या मुखातील शब्द हे वज्रलाभ आहे. आजपर्यंत कुणी खोडले नाही आणि ज्यानं खोडण्याचा प्रयत्न केला मी त्याला सोडलं नाही.
राजा सौदागर किंवा वक्तव्याचा भोक्ता नव्हे तर कृतीचा मूर्तिमंत शब्द आहे. मग हेच आपल्या मुखातून निघालेला शब्द आणून पाडल्याशिवाय इथून मागे जाणार नाहीये.
या विश्वचराचरा काळ पुरुषाला न मरण करे अशी पाशवी शक्ती ना जन्माला आली, भविष्यात येणार नाही.
मग हाच आपला भ्रम दूर करण्यासाठी नष्ट करण्यापेक्षा तुम्हाला इथली प्रचिती दाखवल्याशिवाय सौदागर राहणार नाहीये.
राजा सौदागर, तू एक मानव आहे, पण काशी क्षेत्रीचा आराध्य दैवत, विश्व चराचराची संहार करते देवता शिव शंकर जरी अवतीर्ण झाला मी माघार घेणार नाही.
त्याहीपेक्षा या विश्वात देव.